नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज शेअर करते मस्त अशी आठवडाभर टिकणारी खुसखुशीत खमंग लहान मुलांना जास्तच आवडणारी तिखट मसाला पुरी रेसिपी. अगदी साधी सोपी आणि त्याहूनही जास्त पौष्टिक असल्यामुळे सोबतच नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लगेचच या खुसखुशीत आणि खमंग पुरीच्या रेसिपीला सुरुवात करूया. खमंग खुसखुशीत तिखट पुरी बनवण्याकरिता आपण कणिक भिजवून घेणार आहोत. तर त्याकरिता मी या ठिकाणी घेतलेलं आहे 2 कप बाजरीचं पीठ. बाजरीच्या पीठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ घेतलं तरी देखील चालणार आहे. सोबतच टाकूयात या पुरीला खमंगपणा येण्याकरिता 2 चमचे बेसन पीठ, सोबतच चवीनुसार मीठ, रंग छान यावा याकरिता पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि 2 ते 3 चमचे पांढरे तीळ. आपल्याला ही पुरी छान अशी खमंग बनवायची आहे, त्याकरिता 1 चमचा नॉर्मल टेम्परेचरवरचं तेल वापरलंय. आता हे तेल ना या पिठाला छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण पिठाला एकसारखं तेल लागलं जातं. ही पुरी आपली मसाला पुरी आहे. सोबतच सध्याला मेथीचा सीझन देखील आहे, त्यामुळे 1 वाटी बारीक चिरलेली ताजी फ्रेश मेथीची पाने घेतलेली आहे. सोबतच घेते अर्धा वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. तुम्हाला जर ताजी फ्रेश मेथी वापरायची नसेल, कसुरी मेथी वापरली तरीही चालेल. आता एक छानसं वाटण बनवून घेते. त्याकरिता 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे, पाव चमचा ओवा, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 3 लाल मिरच्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यांचं मी अशा पद्धतीचं सुकं वाटण बनवून घेतलं होतं. हे वाटणही यामध्ये टाकलंय. आता या ठिकाणी मी लाल मिरच्या आणि हिरवी मिरची अशा दोनही मिरच्यांचा वापर केला. तुम्ही एकच मिरची वापरली तरी देखील चालणार आहे. आता थोडं थोडं करत यामध्ये पाणी टाकायचंय आणि याचं अगदी छान असं घट्टसर कणिक भिजवून घ्यायचंय. ही कणिक भिजवत असताना पाण्याचा वापर हा एकदम थोडा थोडासा करा, कारण बाजरीचं पीठ हे लवकर सैलसर होतं, त्याला जास्तही पाण्याची गरज पडत नाही. तर बघा या पद्धतीने आपला छान असा घट्टसर कणकेचा गोळा या ठिकाणी मळून झालेला आहे. लगेचच पुऱ्या बनवायला घेऊयात, कारण बाजरीच्या पिठाला लवकर पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला हे पीठ भिजू देण्याची अजिबात गरज नाहीये. ही पुरी पोळपाटाला खूप पटकन चिकटते, त्यामुळे मी पोळपाट घेतलाय. त्यावर ठेवतीये अशा पद्धतीचा प्लास्टिकचा पेपर. प्लास्टिकच्या पेपरमुळे आपली पुरी चिकटणार नाही आणि अगदी छान अशी लाटता येईल. सोबतच पेपरला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे या पेपरला देखील पुरी चिकटणार नाही. दोनही साईडने तेल हे लावून घेतलंय.
आता अगदी छोटासा साधारणतः लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो हातांवर छान असा गोल करून घ्यायचा, म्हणजे पुरीला आकार देखील छान असा गोलच येतो. पुरीच्या कडा देखील अजिबात चिरणार नाही. अशा पद्धतीने उंडा तयार झाला की हा प्लास्टिक पेपरवर ठेवायचा. यावरून पुन्हा एकदा एक प्लास्टिकचं शीट अंथरायचं, एखादा डब्बा घ्यायचा आणि अशा पद्धतीने प्रेस करायचं. हवं असल्यास तुम्ही लाटण्याने देखील लाटून घेऊ शकता, पण मला ही पद्धत ना सोपी वाटली. बघा अगदी छान अशी गोल गरगरीत आपली पुरी तयार झाली आहे. ना जास्त पातळ आहे ना जास्त जाड आहे, कारण जास्त पातळ लाटली तर पुरी टम्म फुलणार नाही आणि जास्त जाड लाटली तर ती आतून कच्ची राहील, हवी तशी खमंग बनणार नाही. सेम पद्धतीने आणखी एक पुरी बनवून दाखवते. हवं असल्यास तुम्ही एका साईडला या पुऱ्या तळू शकता आणि दुसरीकडे या पुऱ्या लगेचच बनवू देखील शकता. म्हणजेच अगोदरची पुरी तळेपर्यंत ना ही दुसरी पुरी अगदी छान अशी लाटून होते किंवा अशा पद्धतीने प्रेस करून तयार होते. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. हवं असल्यास याच्या जर कडा एकसारख्या गोल येत नसेल तर तुम्ही एखाद्या गोल आकाराच्या डब्याने कट करून घेतल्या तरी देखील चालेल. अगदी मस्त अशी व्यवस्थित आपली ही पुरी तयार झाली आहे. लगेचच तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी अगोदरच गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. तेलाचं टेम्परेचर अगदी व्यवस्थित असं मध्यम गरम आहे. त्यावेळी यामध्ये पुरी टाकली. पुरी जोपर्यंत तेलावर तरंगायला लागत नाही तोपर्यंत झाऱ्या अजिबात वापरायचा नाही. पुरी तेलावर तरंगायला लागली की झाऱ्याने अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे ही पुरी ना छान अशी टम्म फुलते. बघा अगदी मस्त खमंग दिसत आहे, छान अशी फुलली देखील गेली आहे. दोनही साईडने खमंग हलक्याशा बदामी रंगावर तळून झाली की तेलामधून लगेचच बाहेर काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने दुसरी ही पुरी तळून घेऊयात. जर तुम्ही या पुऱ्या जास्तच पातळ लाटल्या असतील तर त्या मात्र फुलल्या जाणार नाही, परंतु या पुऱ्या देखील खाण्याकरिता जास्तच खुसखुशीत देखील लागतात. त्यामुळे तुम्हाला हव्या तशा तुम्ही या पुऱ्या लाटू शकता आणि तळून घेऊ शकता. सेम पद्धतीने मी ही पुरी तळून होते तोपर्यंत दुसरी ही पुरी तयार करून घेतली होती. आता संपूर्णच पुऱ्या सेम पद्धतीने तळून घेते. तयार होणाऱ्या पुऱ्या तुम्ही 7 ते 8 दिवसांपर्यंत स्टोअर करू शकता. अगदी व्यवस्थित असून अशाच खमंग आणि खुसखुशीत राहतात, अजिबात नरमही पडत नाही. लहान मुलांना तर जास्तच आवडता. त्यांची जर सहल जाणार असेल तर तुम्ही या पुऱ्या नक्की त्यांना बनवून देऊ शकता. आता या पुऱ्या मी तुम्हाला फोडूनही दाखवते. बघा किती मस्त, आवाजावरूनच लक्षात येत असेल खमंग आणि खुसखुशीत झालेली आहे, अजिबात तेलकटही नाहीये. आजच ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.